आता याच्यानंतर आपण जाऊयात, खासदार om raje nimbalkar आपल्या सोबत आहेत आणि ते दिवस रात्र सध्या आढावा घेत आहेत परिस्थितीचा. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. om raje nimbalkar आणि त्याचबरोबर आपण आधीच्या दोन पाहुण्यांची ओळख करून घेतलेली आहे, अजित नवले आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. परंतु मी om raje nimbalkar यांच्याकडे आधी जातीये. काय सांगाल, सध्या तुम्ही दिवस रात्र फिरताय, परिस्थिती काय आहे, तुम्ही डोळ्या देखत काय बघताय?
परिस्थिती अतिशय विदारक आहे, म्हणजे त्या परिस्थितीचा आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. शेतकऱ्याचं पोत्याचं नव्हतं झालंय, शेतकऱ्याच्या पिकाची अक्षरशः राख झाली आहे. त्या शेतकऱ्याला कुठलंही उत्पन्न मिळणार नाही. खरं तर मला भरणे मामांना प्रश्न विचारायचा होता की ज्या सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत केली आणि ती मर्यादा तीन हेक्टर पर्यंत होती, तर साधारणतः आपण जर हिशोब घातला तर तेर त्रिक एकोणचाळीस आणि एक हजार आठशे वरचे, तर साधारणतः चाळीस हजार आठशे रुपये मदत शेतकऱ्याला मिळाली मिळायला मिळणं अपेक्षित होतं, जे की निवडणुकीपूर्वी ह्याच सरकारनं दिले. मग नेमकं असं काय आता शेतकऱ्याचं कमी नुकसान झालंय की तेरा हजार सहाशेची मदत आताच्या राज्य सरकारनं आठ हजार पाचशे वर आणली आणि हेक्टरची मर्यादा सुद्धा फक्त दोन पर्यंत दोन हेक्टरचीच केली, म्हणजे साधारणतः चाळीस हजार आठशे रुपये शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होते, तर आता आताची मदत धरून फक्त सतरा हजार रुपये म्हणजे साडेआठ हजार रुपये हेक्टरी जर आपण पकडलं तर सतरा हजार रुपये हेक्टरी मदत मिळते. मला वाटतंय त्या शेतकऱ्याला सोयाबीन शेताच्या बाहेर काढण्यासाठी एका एकरला पाच ते सहा हजार रुपयाचा खर्च आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार जी मदत करते ती फक्त तीन हजार चारशे रुपये प्रति एकरी त्या ठिकाणी पडते.
हम्म
हे अतिशय दुर्दैवी आहे. माझं त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री महोदयांना विनंती आहे की मराठवाड्यातली ही विदारक परिस्थिती बघता आपण ह्याच्या बाबतीत वेगळा निर्णय घ्यावा आणि ज्या पद्धतीनं तेरा हजार सहाशे न तुम्ही मदत केली होती त्याच पद्धतीनं आता सुद्धा मदत करावी.
हम्म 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 खासदार साहेब, तुमची ही मागणी अतिशय योग्य आहे, पण आत्ताच्या घडीला सरकारवरती दबाव आणण्यासाठी विरोधकांची कुठेतरी एकजूट नाहीये आणि त्याचबरोबर पाहिजे तितकी ताकद लावली जात नाहीये असं चित्र आहे.
आणि कृषी मला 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 असं म्हणायचंय की आता विरोधक आणि सत्ताधारी ह्या सगळ्याच गोष्टी आपण बाजूला ठेवल्या पाहिजेत.
तुम्ही काय म्हणाल याबद्दल?
शेतकरी जो आपण जगाचा पोशिंदा म्हणून ज्याला आपण म्हणतो, बळीराजा म्हणतो, तो शेतकरी इतक्या प्रचंड अडचणीत आहे की आता आपण विरोधक सत्ताधारी या सगळ्याच गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजेत. त्या शेतकऱ्याला मदत करणं ही भूमिका घेऊन मला वाटतं राज्य सरकारनं त्या ठिकाणी तिजोरी खुली केली पाहिजे. नाही त्या गोष्टीवर राज्य सरकार पाहिजे तेवढे पैसे त्या ठिकाणी खर्च करत आहे. आज जो शेतकरी खरंच अडचणीत आहे, त्याचा प्रपंच अडचणीत आहे, त्याचं पीक त्या ठिकाणी होत्याचं नव्हतं झालंय, अशा परिस्थितीत राज्य सरकारनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला भरीव स्वरूपाची मदत केली पाहिजे, ही माझी आग्रहाची मागणी असणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि मला आपल्या माध्यमातून भरणे मामाला प्रश्न विचारायचा आहे की पीक विम्याचे जे निकष होते, जो ट्रिगर होता एक्सेस रेनफॉलचा, ज्याच्या माध्यमातून शेतकरी त्या ठिकाणी इंटिमेशन द्यायचे विमा कंपनीला आणि विमा कंपनी त्याच्या आधारे त्या ठिकाणी विमा देऊ शकली असती, आज तो ट्रिगरच ह्या राज्य सरकारनं काढून टाकलाय.
हम्म
हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि मी भरणे मामाला सुद्धा विनंती केली की त्या ट्रिगरचा परत समावेश करा, कारण तो एकमेव माध्यम होतं पीक विमा मिळण्याचा. तो माध्यमच जर सरकारनं काढून टाकला तर पीक कापणी प्रयोगावर जर आपल्याला विमा घ्यायचा म्हटलं तर मला वाटत नाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळेल. मी ही विनंती दत्ता मामा भरणेंना सुद्धा केली आहे. राज्य सरकारने जो निर्णय घेतलाय, आता राज्य सरकारनेच तो निर्णय बदलावा आणि जो ट्रिगर त्या ठिकाणी होता एक्सेस रेनफॉलचा, आज dharashiv lok sabha मतदारसंघातली प्रत्येक महसूल मंडळ हे पासष्ट एम एम पेक्षा एकदा नाही दोन दोनदा तीन तीनदा अतिवृष्टी झाली आहे.
हम्म
तो ट्रिगर जर असता तर त्याचा आधार घेऊन शेतकऱ्याला त्या ठिकाणी विम्याची मदत मागता आली असती.
हम्म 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 बरोबर आहे. नक्कीच ओमराजे, तुमच्या तुमच्या माहितीसाठी एकच गोष्ट सांगते की.